नमस्कार मंडळी, मी Kunal Kamble, welcome to my vlog. मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर पुन्हा एकदा तुमच्या भेटीस येतोय. आज जरा Special व्लॉग आहे, कारण आज ओबीला मी स्कूलला सोडल्यावरती गेलो होतो जरा मच्छी मार्केटला, मासळी बाजारात. तर तिथून बऱ्याच दिवसानंतर मला समुद्री खेकडे भेटलेत. ॲक्च्युली हा सीझन आहे तो काळे खेकडे खाण्याचा, पण काळे खेकडे पण इतके महाग आहेत, तर त्यामुळे काळे खेकड्यांचा विचार आम्ही सोडून दिला. कारण काळे खेकडे मला वाटतं कमीत कमी दोन हजार रुपयाचे सहा किंवा आठ किंवा दहा किंवा बारा या अशा याच्यामध्ये येतात, दोन दोन हजाराच्या पुढेच असतात. आणि जर हजार रुपयाचे जर घ्यायला गेलो तर ते छोटे छोटे खेकडे येतात, तर त्यामुळे त्याच्यामध्ये चव नसते. आणि माझं नशीब एवढं चांगलं की आज मी गेलो मार्केटला आणि त्याच टायमाला बरोबर आजच्याच दिवशी त्या माझ्या मित्राकडे खेकडे आलेले होते. म्हणजे तोही सांगायला लागला की समुद्रातनं आज फर्स्ट टाईम हे एवढ्या दिवसानंतर खेकडे आलेले आहेत. तर ते खेकडे घेऊन पहिल्यांदा मी आलोय. हे बघा, कारण शार्वीला पण सोबत घेऊन गेलो होतो. शार्वीचा पायगुण म्हणावा, कारण शार्वीला कदाचित ते खेकडे खायचे होते आणि आम्हालाही खायचे होते खरं तर. तर ते खेकडे घेऊन आलोय. आता मम्मी साफ करायला बसते, तर तुम्हाला दाखवून देतो ते.
घ्यायचं का? घ्यायचं का? आली लाईट आली. भाभी काय आहे येईल का? काय आहे? के के काय आहे? हा,
काय ते?
काय आहे का?
हम्म काय?
काय बाब्या, काय आहे? किती बघ.
ऑपरेशन खेकडा. तो कुठे गेला मोठावाला? तोच गेला रे. अजून एक वाटतो मोठा. खेकडा पकड ना, खेकडा पकड. पी दूध पी, पियायचंय नाही? खेकडा पकड. देव घाबरली बाबी. ते कोयत्यानी तोड, कोयत्यानी नांगी. काय ते? हम्म चिच्ची काय? खेकडे. कोण खाणार? नक्की खाणार का? फ्रॉक सोड खाली.
हे आता सर्व साफ करून झालेत. हे इकडे त्याची घाण, हे बघा. मम्मी बऱ्याच दिवसांनी भेटलेत खेकडे, मग खायचे ना मस्त की.
मग मस्त, आज बरेच दिवसांनी.
हम्म. ही ही मच्छी पण दाखव. हे बघा, हे सौंदळ घेऊन आलो.
हे सौंदळ आहे,
ॲक्च्युली ही कधी खाल्ली नव्हती, तर मित्र बोलला की चांगलेत म्हणून, तर त्यामुळे ताजे सगळी मच्छी आली होती.
हे सौंदळ, कारण सौंदळ याला चव असते, खाण्यामध्ये टेस्टी पण असते.
कोकणातल्या माणसांना जास्त आवडते. आणि जो विकणारा होता तो आपला आगरी कोळी बांधव होता, त्याच्याकडनं घेतला. आणि खेकडेही त्यांनी चांगले दिले मला, फ्रेश समुद्रातनं आणलेले होते. हे बघा इकडे आता धुवायची प्रोसेस चालू आहे. हे नांगे त्याचे आहेत ना, ते धुवून घेते. त्याचं कारण नंतर मिक्सरला बारीक करून त्याचं ते हे रस काढण्यासाठी. भाभी काय आणलंय, काय आणलंय?
नंतर ये, नंतर जा आता.
ते बघा इथं मनी म्याव बसली ती बघा, त्या वासाने आली. नको येऊ, ती बोलते मी येऊ, म्हणून शुभांगी बोलले नंतर ये. ते बघा मोठ्याने पळाली. कारण मला वाटतं कमीत कमी पावसाळा चालू झाल्यानंतर ते मच्छी येणं हळूहळू बंद होतं, आणि कारण कोळी बांधव पण समुद्रामध्ये कोण जात नाही. आणि बऱ्याच ठिकाणी मी ते अगोदर पण मच्छी जिथे घ्यायचो ना, तर त्यांनाही विचारायचो दर टायमाला. मला वाटतं दोन महिने कंटिन्यू त्यांना विचारतच आलो आहे, तर ते त्यांच्याकडेही नसायची. आज असाच ओवीला शाळेत घेऊन जाताना म्हटलं जाऊन येऊया जरा मार्केटला, आणि नशिबाने तिथे खेकड्यांचा पूर्ण तो साठा लावून दिसलेला होता, वाटा लावलेला होता ॲक्च्युली तो. त्यातनं पण मला वाटतं चारच, त्या एका वाट्यामध्ये चारच होते, पण त्यांनी ओळखीचा होता म्हणून दोन एक्स्ट्रा काहीतरी लावून दिलं वाटतं त्याच्यावरती. मित्रांनो हे बघा, हे नांगे केवढे मोठे, याच्यावरनं आता तुम्ही बघू शकता. बघा मम्मी पण दाखवते, याच्यावरनं बघू शकता ते खेकडे किती मोठे होते. आता ॲक्च्युली याचे दोन भाग करतोय जेणेकरून त्याच्यामध्ये मसाला प्रॉपर भरला जाईल. भरला म्हणजे ते कालवण ज्या टायमाला शिजवतो त्या टायमाला तो मसाला पुरेपूर त्याच्यामध्ये जाईल आणि चांगला स्वाद येईल त्याच्यातनं. हे तोडून आता इथून हे बघा, हे असे दोन भाग केले त्याचे, मस्त पूर्णपणे भरीव आहेत खेकडे पूर्ण. अजून ओवीला माहिती नाही खेकडे आणलेले ते.
मित्रांनो हे बघा, आता हे पण पेंदे मोठे आहेत. ॲक्च्युली याचे पण दोन भाग करतो, जेणेकरून खायला पण चांगले, म्हणजे व्यवस्थित खायला जमतील आणि मसाला पण त्यांना मुरला जाईल चांगला. ह्याचं जे कवच आहे ना या समुद्रातल्या खेकड्यांचा सॉफ्ट असतो आणि जे आपण काळे खेकडे खातो ना त्यांचे कडक असतात, त्यामुळे ते वेळ पण लागतो आणि यांना खायला पण मजा येते आणि ते कवच पण लवकर तुटतात. पण त्याचे जे काळे खेकडे आहेत ना त्यांचे कवच लवकर नाही तुटले जात एकतर. हे बघा, तिला खायचे म्हणून बघा ती मामा मामा करते. हे बघा, हे असे दोन तुकडे मस्तपैकी. सगळेच कोणी दोन तुकडे असे करत नाही, पण ते कसं लहान आमच्या घरात दोघी जणी आहेत तर त्यांनाही खायला सवय पाहिजे, त्यामुळे म्हटलं दोन भाग करूया त्याचे. हे बघा, आता ही सौंदळ मच्छीची मम्मीने मगाशी दाखवली होती, हे बघा साफ करायला घेतली. आणि इकडे डोकी खायला बघा Special माणूस, ते मगाशी वासामुळे आली होती ती. हे कटिंग चालली आहे. ह्या मच्छी आता आम्हाला पण कटिंग करत अजूनपर्यंत माहिती नाही, काही नाही कशी करतात, कुठल्या कुठल्या वेगवेगळ्या प्रकारच्या असतात त्या. अशा प्रकारे डाळ झालेली आमची. आणि आज कालवण खेकड्यांचं बनवणार आहे, ते मम्मीच बनवणार आहे. हे बघा, साफ करून ठेवले चांगले, दोन ते तीन पाण्याने धुवून घेतले स्वच्छ. ते तिकडे त्याचा रस काढण्यासाठी घेतले मिक्सरला बारीक करून. आता भेटू डायरेक्टली आपला कालवण बनवताना, तेही कोकणी पद्धतीने. तर मित्रांनो, खेकड्याचं कालवण बनवायला सुरुवात झाली. हा इकडे टोप गरम केलाय आणि त्याच्यामध्ये आता लसूण टाकलाय. हा इकडे आमचा कोकणी पद्धतीचा मसाला तयार झालेला आहे. इकडे आमच्या शेफ आहेत आमच्या मातोश्री. आता त्यामध्ये हा कुठला मसाला आहे? तिखट,
तिखट लाल.
लाल तिखट मसाला. कारण कुठलीही मच्छी असू दे त्याला तिखटपणा असल्याशिवाय चव लागत नाही. हे तिकडे बघू शकताय, तिकडे ती कालवणाला मच्छी ठेवली आहे. ही हळद सर्व एकजीव करून आता त्यामध्ये आपला बनवलेला कोकणी मसाला, खोबऱ्याचा वाटण आहे आणि त्यामध्ये बाकीचे इन्ग्रेडियंट्स आहेत. हे सगळं आता एकजीव करायचं आहे आणि तो थोडा त्यातला मसाला ठेवायचा आहे, कारण तो आता ते सौंदळ जे आहे ते थोडीशी अशी सुकी बनवायची आणि बाकीचे फ्राय करायचे आहेत.
समुद्रातले खेकडे कोणी कोणी खाल्लेत नक्की कमेंट करून सांगा. दोन महिन्यानंतर खेकड्यांचं कालवण मस्तपैकी मस्त असा घमघमाट सुटलाय मसाल्याचा. कोकम वगैरे काय टाकणार आहेस काय?
नंतर टाकायचं.
कोकम पण टाकणार आहे, ते थोडं नंतर भिजत ठेवायला लागेल, म्हणजे जेणेकरून मच्छी पूर्ण वाफली, वाफल्यानंतर ते वरतून टाकायचं असतं. हे बघा, तर मसाल्याला आता चांगले वाफ यायला लागले. व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल चांगली वाफ येताना. हे बघा, कडतंय चांगलं. हा असा चांगला पहिला तो पूर्ण मसाला चांगला शिजून द्यायचा असतो. त्यामध्ये ॲक्च्युली तो पळा मारत राहायचा, नाहीतर तो खाली लागला जाईल. मग अशी गॅस कमी होता, आता फास्ट केला आहे, कारण तो मसाला व्यवस्थित शिजला पाहिजे, एकजीव झाला पाहिजे. बघा आता ती साईडने बघू शकताय, तरी पण किती छान आली आहे ती. हे असं तेल सुटायला लागले की समजायचं मसाला आपला रेडी आहे. हे बघा, हे आता ते मगाशी तुम्हाला दाखवली होती ना नांगी, त्यांचा रस काढायचा आहे. ते मिक्सरला बारीक एक करून त्यांचा पूर्ण रस काढलाय. त्यामध्ये मगाशी थोडीशी ती अंडी होती खेकड्याची, ती पण टाकली, आता एकजीव केली. आता हा रस टाकतोय. मिक्सरला मस्तपैकी बारीक केलं होतं आणि त्याचा गाळून घ्यायचा पण रस तो. हे इकडे बघू शकताय, इकडे मगाशी ती सौंदळ होती, ती मसाला लावून ठेवली फ्राय करायसाठी आहे. आणि याचं कालवण बनवायचं आहे, कारण कालवणातलं म्हणजे कालवण म्हणजे आपलं नॉर्मली सुकं करायचं, कारण कालवणातलं जास्त कोण खात नाही. आणि हे फ्राय ती ओवीला पण आवडते आणि बाबीला पण आवडते फ्रायवाली. हे खेकडे तुम्हाला असे दिसत आहेत ना, थोड्या वेळाने सगळे आता लाल होतील ते. काळे खेकडे काळेच राहतात, बट हे समुद्रातले तुम्ही सफेद आणा, कुठलाही कलर घेऊन या, निळे जरी आणलात तरी पण ते लालच होणार नंतर शिजताना. खेकडे कधी टाकायचे मम्मी?
आता टाकायचं, टाकायला घेते आता.
हे बघा आता खेकडे टाकते आता. हे नांगी
कड आलाय.
कड आलेलं आहे.
तो छोटा नाही पडणार ना, कारण तो रस्सा बनला ना मस्त, अजून तो चवीला लागतो. आणि शुभांगीला सांगितलं संध्याकाळी भाकऱ्या पाहिजे मस्त त्याच्याबरोबर, त्याशिवाय चव नाही. भात तर बनवलाय, कारण आता थोडं खाऊन संध्याकाळला खाणार, कारण ते कालवण मुरल्यावरती अजून चव येते त्याला. तुम्ही विचार करा आता ते नांगे जर मोठे ठेवले असते या टोपातनं तरी फिरले असते का? बघा किती छान रंगत आली मस्तपैकी. आता थोडं पाणी टाकलं त्याच्यात. पाणी किती टाकायला लागेल तरी अजून?
दोन ग्लास टाकायचं, आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं टाकायचं.
दोन ग्लास. मग नंतर आटायला ठेवायचं ना ते.
हा तेच थोडंसं मारतं, दोन ग्लास टाकायचं. जेवढं आपल्याला रस्सा पाहिजे तेवढंच ठेवायचं.
हम्म हम्म.
दोन ग्लास टाकला, जरासं उकळा मारून.
पाणी टाकून आता बघा मस्त की एकजीव परत एकदा. ते थोडा तुम्हाला असा कलर दिसत असेल ना त्या मसाल्याला चांगला तो शिजल्यामुळे चांगला रंग आला त्याला आता त्या मसाल्याचा. आणि स्पेशली म्हणजे त्याच्यामध्ये थोडा आम्ही कोल्हापुरी मसाला टाकलाय, तिखट असतो म्हणून. दिसतोय ना तुम्हाला कलर किती छान दिसतोय बघा. तिकडे आता मम्मी कालवण कर, आपलं कालवणच करतेस ना सुकं. आता हे ते सौंदळ होते ते सुकं बनवायला घेते. ही पण गावची पद्धत आहे. हे असे या माशांना तेल टाकलं, आता त्याच्यामध्ये मसाला अगोदर टाकला होता, नंतर तेल टाकलं गावच्या पद्धतीमध्ये. हा थोडा अजून आमचा कोकणी मसाला, त्यात आता पाणी टाकलंय आणि गॅसवरती आता ठेवला जाते. हे बघा इकडे पूर्ण बघा ना, असं मटणासारखा रस्सा वाटतोय तो एकदम मस्त. तिकडे तेही शिजायला ठेवले आणि इकडे हे शिजायला. तुम्ही रंगत बघू शकताय. पुन्हा एकदा सांगतो, कमेंट करून सांगा कोणी कोणी समुद्री खेकडे खाल्लेत आणि त्याची चव कशी असते. त्या मच्छीला तर किती वेळ लागेल मम्मी?
पाच मिनिटं लागत, पाच मिनिटात कडायला शिजतात ते, कारण ते छोटे छोटे ना समजा त्याच्यामुळे त्याला जास्त वेळ लागत नाही समजायला.
हम्म.
हे आता आपल्या मराठी माणसाची हीच एक खासियत आहे. असा मसाला राहिला तर त्याच्यामध्ये आपण आता पाणी टाकायचं आणि तो वाटण राहिलेलं याच्यामध्ये टाकून द्यायचं. आता मम्मीने इकडे कोकम घेतले, हे पण गावचे को कोकम आहेत, हे कोकम टाकले त्याच्यात. हे बघा, आता हे सर्व वाटण राहिलेलं तर ते पाणी टाकून त्याच्यामध्ये टाकायचं. ते दोघांना आता शिजवायला ठेवायचं चांगलं. इकडे आता खेकड्याच्या कालवणाला आता चांगली हे यायला लागले, रंगत तर आलीच आहे, आता ते शिजायलाही आलंय. इकडे मम्मी ते मिक्सरचं भांडं काही करून त्या मिक्सरच्या भांड्यातला सगळा मसाला ते आता त्याच्यामध्ये टाकेल. अरे खेकड्यामध्ये टाकलं,
थोडंसं राहिलं होतं पाणी,
मला वाटलं ते मच्छीमध्ये टाकेल पण ते खेकड्यामध्ये टाकलं. जाऊ दे, एक्स्ट्रा असलेलं कालवण चांगलं आणि मसाल्याला अजून चव येईल. तेव्हा तिकडे मच्छीलाही कड आला मस्त. आता होईल लवकर पाच मिनिटामध्ये. इकडे हे कालवण जास्त असल्यामुळे त्याला थोडा वेळ लागेल. फास्ट गॅसवरतीच आहे. मीठ टाकलं चवीनुसार, आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं मीठ टाकलं. याच्यात पण मसाल्याचं मीठ टाकलं होतं का अगोदर? नाही ना. आता वरतून कालवणातनं मीठ टाकले. खेकड्याच्या कालवणामध्ये कोकम राहिलं होतं टाकायचं, हा कोकम टाकला होता. हा जर काही काहींना जर ते हे लिंबू पिळलं तरी चालेल ना,
त्याची चव वेगळी लागते.
मग ते मला वाटतं आपण जेवायला बसतो त्या टायमाला टाकलं तरी चालून जाईल ना.
मग आपल्याला जर वाटलं खा लिंबू टाकून खायचं तर घेऊ शकतो आपण.
आता झालं सर्व फायनल.
सगळं फायनल झालं.
चला मग कड येऊ दे. हा बघा इकडे कड येतोच आहे. भेटू आपण आता थोड्या वेळाने.
A little longer than a few minutes later.
हे बघा बराच वेळानंतर मी आता ओवीला घेऊन आलोय आणि ओवीला घेऊन आल्यानंतर आता हे कालवणावरनं झाकण काढलं मस्त आहे की. अजून पण बारीक गॅसवरती आहे बघा चांगलं, कारण वाफले वाफवल्याशिवाय खेकड्यांमध्ये तो रस्सा मुरणार नाही. आणि तिकडे मच्छी फ्राय होते.
गॅस बंद करते.
झालं कालवण?
हो झालं.
पळा मारून बघ एकदा, आपल्या प्रेक्षकांना दाखव जरा पळा मारून. पूर्ण रंग तुम्ही बघू शकताय, मस्त आहे बघा, आ, कडाक छान स्पायसी पण झालेलं दिसतंय. हे बघा, मीठ वगैरे बरोबर झालं ना मम्मी? चला आता अशा प्रकारे हा गॅस आपला बंद. तिकडे मच्छी होते, सुकं पण झालं. हे बघा, हे सुकं, हे बघा, जास्त नाही, फक्त पाचच पाच पाचच घेतले ना. हम्म, हे पाच मच्छी घेतली होती सौंदळ. सगळं झालेलं आहे. ओवीला पण मी स्कूलमधून घेऊन आलोय. ओवीने हाय केला बघा. इकडे हे आमचं बुटकं बसलंय ते बघा, आणि ते तिकडं लांबट काय बघतायत. आज शुभांगीला आराम भेटला तर बघा कार्टून बघायला बसले. ओवी, पप्पांनी खेकडे आणलेत, खाणार ना? आवडतात ना? मला वाटतंय शुभांगीने भाकऱ्या बनवलेत, कारण भाकऱ्यांचा वास तर येतोच आहे. आणि बाबीच्या हातात पण आता मी भाकरी बघितली, ते बघा खाते, तुम्हाला दाखवून देतो थांबा. भाकऱ्यांचा बेत संध्याकाळचा होता, विचारतो तिला जाऊन शुभांगीला. हे बघा शार्वी भाकरी खाते, म्हणजे याचा अर्थ शुभांगी भाकऱ्या बनवते वाटतं. काय ग, हा भाकऱ्या का बनवते?
काय तुम्हाला खायची होती ना भाकरी?
हा मग संध्याकाळी बनवणार होतीस ना?
संध्याकाळी परत बनवूया.
हे बघा भाकऱ्या बनवून पण झाल्या. मी चपात्यांच्या भरोश्यावरती होतो, चपात्या आहेत म्हणून.
चपात्या पण आहेत, भाकरी तुम्हाला खायची म्हणून बनव.
वा धन्यवाद, कारण नॉनव्हेजची चव भाकरीशिवाय मजा नाही आहे. Thank you हा, thank you हा, thank you हा.
Welcome welcome.
A few minutes later.
तर मित्रांनो सर्व जेवण बनवून झालेलं आहे. आता मी सध्या पहिला एकटा बसलोय जेवायला. तर आता शुभांगी डिश घेऊन येते, बघू. ही स्पेशली आमची आता खेकडा डिश आहे, मालवणी खेकडा डिश. बघू आता सर्व करून बघतो कशी झाली आणि कशी नाही ते.
हे बघा खेकडा डिश मस्तपैकी, त्याच्यामध्ये दोन फिश फ्राय, छोटंसं आपला सलाड, हे नांगी खेकड्यांच्या, हे खेकड्याचा रस्सा, दोन भाकऱ्या आणि भात. मित्रांनो आता डिश आली आहे मस्तपैकी, आता मी खाऊन बघतो. आणि आजचा व्हिडिओ, आजचा Special जो खेकडा Special थाली आहे त्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुमच्याकडेही या श्रावण महिन्यामध्ये खेकड्यांचं कालवण किंवा इतर काही गोष्टी ज्या नॉनव्हेज आहेत त्या कोणी बनवल्या असतील तर नक्की कमेंट करून सांगा. आणि आजचा Special video तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तसंच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करून ठेवा. तोपर्यंत नवीन व्हिडिओसह भेटू, तोपर्यंत सगळ्यांना बाय. Thank you द्या. हम्म.